जगभरामध्ये ज्यांची जयंती अगदी हर्षोल्लासात साजरी केली जाते असे महामानव विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त अहमदपूर येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीस अहमदपूर शहरातील तमाम भीमसैनिकांची उपस्थिती होती. त्याचबरोबर दलित चळवळीतील सर्व नेत्यांची सुद्धा उपस्थिती होती. या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली 133व्या अहमदपूर सार्वजनिक जयंती समितीची निवड करण्यात आली आहे. अध्यक्ष म्हणून लक्ष्मीकांत भाऊ बनसोडे, उपाध्यक्ष बंटी कांबळे, तर कार्याध्यक्ष अरुण वाघंबर, सचिव जीवन गायकवाड, सहकार्याध्यक्ष सरस्वतीबाई कांबळे, कोषाध्यक्ष महादेव बनसोडे असे या समितीची निवड करण्यात आलेली आहे. या बैठकीचे मार्गदर्शक म्हणून बाबासाहेब कांबळे, या बैठकीचे अध्यक्ष सुप्रिय बनसोडे यांची उपस्थिती होती. बैठकीसाठी तोशिफ सर, भगवान ससाने, राहुल तलवार, संतराम ससाने, दयानंद वाघमारे, प्रकाश ससाने, रुपेश कांबळे, सचिन वाघमारे, बजरंग गायकवाड, किरण वाघमारे, बाळू बनसोडे, बाळू गुळवे, बालाजी कदम, बाळू जंगले, रमेश कांबळे, विशाल साबळे, पापा कांबळे, राजपाल गायकवाड या सर्वांची उपस्थिती होती. अगदी खेळीमेळीच्या वातावरणात आणि सर्वानुमते 133व्या जयंतीनिमित्त सार्वजनिक जयंती महोत्सव समिती अहमदपूरची निवड करण्यात आलेली आहे. Bureau report, News Maharashtra Today, Ahmadpur, Latur.
News Maharashtra Today.